जेवताना तोंडी लावण्यासाठी काही ना काही आपण ऑप्शन बघत असतो. शेंगदाणा चटणी, तीळ चटणी खाऊन कंटाळा आला तर हे ना दोन भन्नाट प्रकार आहे, हाताखालच्या साहित्यामध्ये बनवून तयार होतं चटपटीत असं लसणाचं लोणचं आणि त्याचबरोबर चटपटीत अशी मिरची, भन्नाट लागते चवीला, फटाफट बनवून तयार होते. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आहे ना जेवताना तोंडी लावण्यासाठी म्हणून दोन मस्त असे चटपटीत प्रकार बनवणार आहोत, ज्यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर असणार आहे आणि लसणीचा वापर असणार आहे, म्हणजे लसूण. पण अशाच मस्त मस्त चटपटीत रेसिपीसाठी यूट्यूबवर madhurasrecipe मराठीला पटकन subscribe करा. सो सगळ्यात आधी आपण बनवूयात लसणाचं लोणचं. लोणचं बनवण्यासाठी त्याचा मसाला बनवणं गरजेचं आहे. सो इथे तवा गरम केलेला आहे, यामध्ये घालूयात अख्खे धने. एक मोठा चमचा अख्खे धने असतील तर त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये बडीशेप, त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये जिरं आणि हे हलकंसं भाजून घेऊयात. खूप भाजायची गरज नाही आहे, एकदम हलकंसं. आणि इथे मी मोहरीची डाळ वापरणार आहे. जर अख्खी मोहरी तुम्ही वापरत असाल तर ती आत्ताच घातली तरी चालेल. इथे मसाले फक्त गरम झाले की गॅस करायचा आहे बंद. फार असे ड्राय रोस्ट करायचे नाही, रंग नाही बदलला पाहिजे. आणि गॅस बंद केल्यावर यामध्ये घालते अर्धा चमचा मेथ्या. तर हे करूयात मिक्स. याची जेवढी हीट आहे त्यात मेथ्या छान भाजल्या जातात. खूप जर ओव्हर रोस्ट झाला तर त्याचा कडवटपणा त्या पदार्थामध्ये उतरतो, त्यामुळे मेथ्या कायम सगळ्यात शेवटी घालायचा, गॅस बंद केला. आता हे भाजलेले मसाले काढून घेते, हलकेसे थंड करून घेऊयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी madhurasrecipe मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता तव्यामध्ये अर्धा कप मोहरीचं तेल मी घेतलेलं आहे. हे तेल फक्त हलकंसं आपण गरम करून घेतो. तेल व्यवस्थित गरम झालं, गॅस करायचा आहे बंद. आणि गॅस बंद केल्यावर या गरम तेलामध्ये आपण घालतोय थोडीशी हळद आणि त्याचसोबत लाल तिखट, आपलंच आहे मधुराज रेसिपीचं बॅडगी मिरची, साधारण एक 3 चमचे. आणि आता हे तेल थंड करून घेऊयात. आणि आता हे जे सुके मसाले आपण भाजून घेतले, मिक्सरच्या भांड्यात घातलेत, याची भरड काढून घेऊयात. खूप बारीक पूड करायची गरज नाही आहे, हलकीशी जाडसरच ही भरड ठेवायची आहे. येस, आता लोणचं बनवण्यासाठी लसूण घ्यायचा. सो साधारण आतपाव लसूण मी घेतलेला आहे, इथे व्यवस्थित सोललेला आहे. तुम्हाला जर इन्स्टंट लोणचं करायचं असेल लसणाचं तर जेव्हा आपण तेल गरम केलं ना त्यामध्येच या लसूण पाकळ्या घालून शिजवून घ्यायच्या आणि मग हे बाकीचे मसाले त्यात घालायचे. पण ते लोणचं फार टिकत नाही, साधारण एक महिनाभर फ्रीजमध्ये टिकतं. आता हे लोणचं आपल्याला टिकवणारं करायचं आहे, त्यामुळे मग थोडं आपण व्यवस्थित करूयात.
आता या ज्या लसूण पाकळ्या आहेत सोललेल्या, यामध्ये मी घालते ही मोहरीची डाळ 2 मोठे चमचे, हा मसाला तयार जो आपण तयार करून घेतला होता आणि तेल जे आपण गरम करून घेतलं. करूयात मिक्स. बहारदार दिसते, तुम्ही बघू शकाल. आणि आता हे मुरण्यासाठी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. एक आठवडाभरात छान मुरून जातं हे लोणचं, फार दिवस नाही लागत. मॅक्स टू मॅक्स 7 दिवस, त्याच्या आतच मुरतं खाण्यासाठी. आणि मुख्य म्हणजे मीठ घालायचं राहिलेलं आहे, सो मीठही घालते. सगळ्यात शेवटी मीठ घालायचं, म्हणजे मग अंदाज व्यवस्थित येतो. मीठ घातल्यावर बरणीमध्ये काढायचं, झाकण लावायचं. उन्हामध्ये वगैरे काही करायची गरज नाही आहे. हवाबंद बरणीमध्ये ठेवा, आठवड्यानंतर खाण्यासाठी तयार. आणि आता मिरची आणि लसणाचा झटपट होणारा तोंड लावण्याचा पदार्थ आपण बनवतोय. इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, थोडं जास्त तेल घ्यायचं. यामध्ये घालूया त्या कमी तिखटाच्या ज्या हिरव्या मिरच्या येतात त्या मी इथे घेतलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर लसूण पाकळ्या, एक 10 ते 12 लसूण पाकळ्या करूयात मिक्स आणि झाकण ठेवून हे हलकंसं शिजवून घेऊयात. चला तर मग इथे लसूण आणि मिरची एकत्र छान शिजवलेले आहेत. साधारण एक 4 ते 5 मिनिटं. ओव्हरकुक करायची गरज नाही. हलक्याशा मिरच्या मऊ होतात असं वाटलं की झाकण काढायचं. झाकण ठेवणं गरजेचं आहे, कारण मिरची जसजशी शिजते ना तसतशी ती फुटते. आता यामध्ये हिंग नंतर घालायचं, कारण आधी घातलं तर ते करपू शकतं. तर यामध्ये घालूयात हा मसाला जो आपण आत्ता करून घेतलाय. त्याचसोबत आपलंच मधुराज रेसिपीचं लाल तिखट, लिंक देते आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. थोडंसं याने तिखटपणा ॲड होत नाही, पण पदार्थाला रंग सुरेख येतो. आणि चवीपुरतं मीठ करूयात मिक्स. आणि यामध्ये घालूयात आता मोहरीची डाळ. गॅस करते बंद. वाह, मस्त असा सुवास दरवळलेला आहे. छान या मसाल्यांचं कोटिंग येतं या मिरचीमध्ये. आणि गॅस बंद केल्यावर यामध्ये घालायचा अर्धा लिंबाचा रस, म्हणजे मग मिरचीचा तिखटपणा पण कमी होतो आणि छान अशी तिखट आंबट चव यामध्ये उतरते. मस्त करूयात मिक्स. आणि हे आपलं झटपट असं मिरची आणि लसणाचं पण लोणचं बनवून तयार आहे. आता हे लोणचं थंड झालं की स्टोअर करू शकता हवाबंद बरणीमध्ये, पण हे फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. फ्रीजमध्ये जर हे ठेवलं तर साधारण 2 ते 3 आठवडे छान टिकतं. रूम टेम्परेचरवर ठेवलं तरी 4 ते 5 दिवस छान टिकतं आणि अतिशय चवदार लागतं. तर तुम्हाला इथे हवं असेल तर मी अख्खी मिरची ठेवली, मिरचीचे तुकडे करून जरी तुम्ही यामध्ये घातले तरी चालेल, म्हणजे खायला ते सोयीचं जाईल. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura.
Recipe.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.